श्रीमान योगी भाग सत्तेचाळीसावा आपण ऐकत आहात शिवभारत. पंताजी वकिली करून गडावरती आले. सदरेवर सारे सरदार पंताजींनी आणलेली बातमी ऐकण्यास उतावीळ होते. राजाने विचारलं, पंत, खानाने काय निरोप दिला? राजा, खान आपल्या नजराण्यानं खुश आहे. आपल्या विनंतीनुसार ते जावळीला यायला तयार आहेत, पण येताना ते सडे येणार नाहीत. त्यांच्याबरोबर त्यांची फौज सर्व सरंजामासह येईल. त्यात आम्हाला आनंद आहे. पंत, तुम्ही थकला असाल, विश्रांती घ्या. पंत मुजरा करून गेलं. सायंकाळी राजा एकटेच पूर्वेच्या बुरुजावरती उभं होतं. जावळी खोऱ्यात थंडी उतरू लागली होती. राजांना गारवा जाणवत होता आणि मानेवरचे केस वाऱ्याने रोळत होते. राजा भान विसरून समोरचं विस्तीर्ण जावळी खोरं निरखीत होतं. मनात विचारांचं काहूर माजलं होतं. गडावरती रात्र उतरली. चौक्या पहाऱ्यांच्या मशाली फरफरू लागल्या आणि पाठीमागच्या पावलांच्या आवाजानं राजा भानावर आलं. कोण? मी मानकोजी. काका, काळोखात कशाला आलात? राजा, थंडी उतरते, गारवारा सुटलाय. अशा वेळी नुसत्या अंगरख्याने वावरणं बरं नाही, म्हणून शाल आणली. कोणी दिली? सदरेवर होती, मनोहरीनं बोलावलं. उगीच राणी साहेबांनी तिची निवड केली नाही. राजांनी अंगावरती शाल घेतली आणि ते म्हणाले, चल जाऊ आपण. दोघं वाड्यावरती गेलं. रात्रीचं भोजन झालं. राजा आपल्या महालात गेलं. एकट्याच बैठकीच्या लोळाला टेकून बसलं. खूप वेळ तसाच गेला आणि महालात मनोहरीने प्रवेश केला. मनू, का आलीस? राजाने विचारलं. समय यांच्याकडे पाहत मनोहरी म्हणाली, आपली झोपायची वेळ झाली, तेव्हा समय शांत करायला. अरे नको, राहू देत. आणि हे बघ, सदरेवर कुणी असेल तर पाठवून दे, तू झोप जा. राजांनी पंतांना बोलवायला सांगितलं. पंत आलं. राजांनी तानाजीला हाक मारून महालाबाहेर उभं केलं. राजांनी महालाचं दार लावून घेतलं आणि ते पंताजींना म्हणाले, पंत बसा, संकोच करू नका, खूप बोलायचं आहे. पंत बसलंच नाही. राजा एरझाऱ्या घालीत होतं. एकदम ते थांबलं. पंताजीकडे पाहत राजा म्हणाला, पंत, तुम्ही विश्वासाची माणसं, जुनी राजकारणात पोहोचलेली, म्हणूनच आम्ही ही जबाबदारी तुमच्यावर टाकली. सदरेवर सारं होतं म्हणून आम्ही फार विचारलं नाही. घडला तो करीना सांगा, आम्ही ऐकायला आतुर आहोत. पंतांनी प्रतापगड सोडल्यापासून खानाच्या छावणीत प्रवेश केल्यापर्यंतचा सर्व वृत्तांत सांगितला. पंत म्हणाले, राजा खान धूर्त आहे, बुद्धिमान आहे. जसा शरीरानं बळकट तसाच तो मनानं खंबीर आहे. पण काय?
आपला तर्क बरोबर ठरला. आपला आपली भेट उघडताच ती पाहताच खान बैठकीवरून उतरला. त्या दोन्ही चिजा पाहून त्यानं डोळं विस्फारलं. खानाचा लोभी स्वभाव ओळखणं फारसं कठीण नव्हतं. पुढं सांगा, खान जावळीत यायला राजी आहे. त्याचा हेतू मी गेल्यानंतर खानानं बैठक भरवली. साऱ्यानं जावळीत जाऊ नये असा सल्ला दिला, पण खानानं ते मानलं नाही. राजा एकटक पंताजींकडे पाहत होतं. राजा म्हणाला, पंताजी, हा आमच्या जीवन मरणाचा प्रसंग. तुम्हाला भवानीची शपथ आहे, खानाच्या मनात काय आहे हे आम्हाला खरं सांगा. संकट पार पडलं तर राजाचा कारभार तुमच्यासारखा विश्वासू माणसाला आम्ही देऊ. पंतांजी गोपीनाथांनी शपथ घेतली. ते म्हणाले, राजा, राजकारण अत्यंत सावधतेनं करावं हे उचितच आहे. आपण विश्वास धरावा. आजवर इमानी इतबारी सेवा केली ती लक्षात घ्यावी. ती लक्षात घेतली म्हणून जोखीम तुमच्यावर टाकली. सांगा पंत, खानाचा इरादा मैत्रीचा आहे की? राजा, खानाच्या मनात दुष्टबुद्धी आहे. सल्ला करून तुम्हीच भेटी चालून कार्यभाग साधताच दगा करून कैद करून विजापुरात न्यावं ऐसा आहे. मग तुमचा सल्ला काय आहे? खान लालचावला आहे. त्याचा फायदा घेऊन खानाला नाना प्रकारे जावळीस घेऊन येतो. तुम्हास हिंमत असली तर खानास एकांती एकांगी करून मारा. लष्कर लुटावं, राज्य आपलं करावं. राजांना तो विचार पटला. पंताजींना राजांनी प्रसन्न होऊन पाच हजार होऊन दिले. ते म्हणाले, पंत, तुम्ही खानाकडे जा आणि त्याला सांगा, राजा भीतो, भेटीशिवाय धीर पुरत नाही, तरी आपण जावळीस येवं. हाती धरून धीर भरोसा घेऊन पाचशाचं मुला जमिनीस घेऊन जाऊन मला ऊर्जित करतील, तरी थोरपणा आहे. दुसऱ्या दिवशी राजांचा निरोप घेऊन पंताजी गोपीनाथ खानाकडे रवाना झालं. खान जावळीत उतरणार याबद्दल राजांना कसलीच शंका नव्हती. राजांनी भराभरा पावले उचलली. नेताजी पालकरांना जावळी आणि वाई रोखण्याचं काम दिलं. खान जावळीत उतरला की त्यांनी घाटमाथा सांभाळा असं ठरलं. साऱ्या सरदारांच्या जागा अशा तऱ्हेनं राजाने निश्चित केला. गडावरून जावळीचा नकाशा समोर होता. राजा सर्वांना आपापली ठिकाणं दाखवत होतं. सरदारांना आता चेव चढला होता. लढाईसाठी ते आतुर झालं होतं. राजा कोयना खोऱ्यात फेरफटका मारून आलं. खानाला उतरण्यासाठी कोयना खोरं सोयीचं होतं. खानाच्या तळासाठी राजांनी प्रतापगडापासून दक्षिणेस कोसभर अंतर असलेल्या पार गावाजवळ खानाच्या छावणीची जागा निवडली. रोडतोंडीच्या घाटाने उतरताना खानाला त्रास होऊ नये म्हणून वाटेवरची झाडे तोडून मार्ग मोकळा केला. पंताजी गोपीनाथ यावेळी खानाशी वाटाघाटी करीत होते. पंताजी गोपीनाथांनी खानाला पुरा विश्वास दिला. तो म्हणेल ते कबूल केलं. पंताजींनी सांगितलं, राजा कचदिल आहे म्हणूनच आपल्याला जावळीत येण्याचा त्रास. तिथं भेटीस येतील, दिलासा करून बरोबर घेऊन जाणे.
खानानं मान्य केलं. निरोप घेता घेता गोपीनाथांनी खानास विनंती केली, आयुष्यात उणेपणा पडणार नाही, पण अशा भेटीच्या प्रसंगी काहीतरी खास खरेदी करून खानांना भेट द्यावी अशी राजांची इच्छा आहे. आपल्या छावणीत असलेला बाजार, हिऱ्यामोत्यांचे व्यापारी जर आपल्यावर येतील तर तिथंच खरेदी होऊन आपला आणि आपल्या सरदारांचा यथोचित सत्कार करता येईल. बेशक बेशक, हमारे साथ मोती जवाहरे सभी तो आएंगे. <clears throat> खानाने आपल्या खास विश्वासाचे सरदार जावळीची व्यवस्था पाहण्यासाठी पंताजी बरोबर पाठवले. खानाचा पुरा विश्वास यावा म्हणून राजांनी त्याच्या सर्व सोयी करावयाचं मनावर घेतलं. कोयनाकाठच्या पारगावाजवळ सैन्याला तळ द्यायला प्रशस्त जागा होईल म्हणून झाडं झुडपं तोडून चांगली विस्तीर्ण मैदान केलं. दाट जंगलाने व्यापलेल्या कोयना खोऱ्यात तेवढीच मोकळी जागा दिसत. खानाच्या तळापासून जागोजाग धारकऱ्यांच्या गुप्त आणि प्रकट चौक्या ठेवून त्यावर कारकून नेमलं. खानाच्या भेटीसाठी राजांनी गडाखालच्या माची सोंडीची जागा निवडली. ही जागा अशा ठिकाणी होती, गडावरून तिथे संपूर्ण लक्ष ठेवता येत होतं. अनाजी मलकर यांना राजांनी या जागी उत्तम सदर उभारण्याची आज्ञा केली. राजा म्हणाला, अनाजी, <clears throat> सदर अशी तयार करा की असली देखणी ऐश्वर संपन्न सदर विजयापूरच्या दरबारीही नसावी. पंताजी गोपीनाथांबरोबर जी खानाची माणसं आली होती त्यांनी कोयना तळाची जागा निवड पाहिली. त्यांना ते ठिकाण पसंत पडलं. तिथून भेटीची जागा नजरेच्या टप्प्यात येत होती. नदीकाठ असल्याने तो पाठीशी घालून प्रसंग आलाच तर किल्ल्याला चटकन सह देता येण्यासारखा होता. राजांनी खानाच्या माणसांना भरपूर द्रव्य देऊन त्यांना संतुष्ट करून परत पाठवलं. खानाने वाईची छावणी दुभंगली, आपली माणसं निवडली, तळ जावळीला हलवण्याची आज्ञा दिली. खानाचा निम्मा तळ जावळीकडे सरकू लागला. हत्ती तोफांचं गाडं उडू लागलं. खानाबरोबर निवडक दहा बारा हजार स्वार, तोफखाना पायदळ उतरणारा बाणाचे उंट आणि जेजाला होता. जंगली आणि डोंगराळ प्रदेशातून एवढा कबिला चढवताना, जावळी खोऱ्यात उतरताना खानाच्या लोकांच्या नाकी दम भरला. खान आपल्या प्रचंड लष्करासहित कोयना खोऱ्यात आला. छावणीची जागा पाहताच खान खुश झाला. रडतोंडीच्या घाताने उतरताना झालेले सैन्याचे हाल विसरून गेला. शाही डेरं उभारलं गेलं. हजारो घोड्यांची पागा उभी राहिली. हत्ती साखळदंडाने ठणबंद केलं होतं. उंटाच्या तांड्याने पूर्वेकडचा माळ व्यापला. तोफांचं अवजड गाडं लहान मोठ्या तोफा छावणीत विखुरल्या गेल्या. खानाच्या सैन्याला मदत करण्यासाठी राजांनी शेकडो बेगारी छावणीत पाठवलं. खानाबरोबर आलेले बाजार बुणके छावणीपाशी आपला बाजार भरवण्यात गर्क झाले होते. त्यात हर जिन्नस भरला होता. मोती जवाहरे खानाच्या भेटीकडे डोळे लावून बसलं होतं. भेट होताच मानकऱ्यांना आहेर करण्यासाठी शिवाजीराजा मोठी खरेदी करणार याबद्दल त्यांची खात्री होती.
गडावरून खानाची छावणी दिसत होती. खानाच्या तळावर असलेल्या प्रत्येक वस्तूचा तपशील राजांना मिळत होता. खान छावणी स्थिर होताच राजांनी दूर ठेवलेलं सैन्य जवळ आणण्यास सुरुवात केली आणि ढवळे घाटात चंद्रगडावर लोक ठेवले. नेताजी पाळकर महाशिवराची वाट काढून बसलं होतं. शिलमकर बाची घोलीचे घाटी नेमले होतं. जावळी अंगाला बांधलं होतं आणि अफजल खानाचं सैन्य चांगलंच कोंडलं होतं. पण खान निराळाच विचार करीत होता. शिवाजीराजांची भेट घ्यायची, जमलं तर शिवाजीला गिरफ्तार करायचं, नाहीतर भेटीच्या निमित्ताने एवढी मोठी फौज जावळीला घुसलीच आहे. शिवाजी गडावर गेला, नुसत्या तोफाच्या माराने गड जमिनीदोस्त करता येईल. शिवाजी जातो कुठं? भेटीच्या अटी ठरवण्यासाठी दोन्ही बाजूंचं वकील एकमेकांकडे खेपा घालीत होतं. भेटीच्या अटी ठरल्या. भेटीसाठी दोघांनी सशस्त्र यावे. सदरेत कोणीही दोनापेक्षा अधिक खास बडदार आणू नये. प्रथम खानाने भेटीच्या जागी यावं, राजांची वाट पाहावी. दोघांच्याही रक्षणासाठी आणखीन दहा दहा सैनिक येतील. त्यांनी भेटीच्या जागेपासून बाणांच्या टप्प्यावर उभं राहावं. दोघांच्या भेटी एकांतात व्हाव्या. या अटी दोघांनाही मान्य झाल्या. एक दिवस आड करून भेटीचा दिवस ठरला. भेटीच्या आदल्या दिवशी राजा संध्याकाळी भेटीच्या जागेवर गेला. त्यांनी शामियाना निरखला. चारी बाजूनी दाट रान होतं. माथ्यावर गड होता. राजांचा जय पराजय तेथे निश्चित होणार होता. राजा सारं डोळ्यात साठून माघारी गेलं. राजगडावर जिजाऊसाहेबांना कळण्यासाठी विश्वासू हेर पाठवला होता. राजांच्या जवळ निवडक माणसं होते. साऱ्यांच्या चेहरा उद्या काय होण्याची चिंता होती. आपलं काम दक्षतेनं पार पडावं ही खबरदारीची जाणीव होती. रात्र झाली. षष्टीची धीट चंद्रकोर आकाशात दिसत होती. खानाच्या तळावरची असंख्य पलते खानाच्या छावणीचा विस्तार स्पष्ट करत होते. राजांचा खास नजरबा तातडीने गडावर आला होता. राजांच्या महालात उभा होता. राजा पाठीवरती हात बांधून येरझाऱ्या घालीत होता. बहिर्जी सांगत होता, खान भारी आहे, दीडगज उंच आहे, दोन वावेचा घेर आहे, पहार सहज वाकवतो, परत सरळ करतो, असं त्याचं बळ. पडलेली तोफेची गाडी एकट्यानं उचललेली मी पाहिली. असं ठीक सांगा. विजापूर येताना तो साठ बेगमा मारून आला असं छावणीत बोलतात. त्याच्या गुरुनं पाहताच मस्तक दिसलं नाही असं म्हटल्याचं सांगतात. आमचं बळ हेच त्याचं हत्यार आहे. खानाबरोबर रक्षक म्हणून कोण येतो? बंडा सय्यद. खेरीज खानाचा कोणावर विश्वास नाही, तोच येणार अशी खास बातमी. हा सय्यद बंडा कोण? खानाच्या उंचीचा अंगलटीत कमी भासला तरी पोलादी हाडाचा पट्टा फिरण्यात महशूर. मतलब नऊ हातावरचा माणूस गारद करून तो दुसरा हात करण्याआधी आपली पहिली जागा घेतो असं सांगतात. दुसरा दुसरा कोणी नाही, खान गाफील आहे. आपल्या बळाचा त्याला विश्वास, छावणीत तह होणार आहे हा भरवसा. खानाच्या तळावर आपल्या माणसांची नजर आहे. नऊ हातावरचा माणूस गारद करतो. राजा पुटपुटला, जी बहिर्जी उद्गारला. काही नाही बहिर्जी.
राजाने आपल्या हातात ती पोहोची उतरवली आणि ती बहिर्जीला देत ते म्हणाले, तुझ्या कामाला तोड नाही, भेटीपर्यंत काही महत्वाचं समजलं तर कळण्यात विलंब करू नको. जा. बहिर्जी मुजरा करून गेला. राजा काही क्षण विचारत होतो. दुसऱ्या दुसऱ्याच क्षणी त्यांच्या चेहऱ्यावर स्मित झळकलं. राजा गडबडीने सदरेवर आले. नेताजी, बांदल जेधे हे तर केव्हाच आपल्या जागी गेले होते. उरलेले राजांची आज्ञा ऐकण्यात उतरले होतं. आत्र मानकोजी दातोंड, राजेंकर, सुभानजी इंगळे, येसाजी कंक, तान्हा, संभा असे अनेक वीर राजांच्याकडे पाहत होतं. राजा सदरे येऊन बैठकीवर बसलं. राजांनी विचारलं, मानकोजी काय म्हणतात आमचे वीर? ताना म्हणाला, जागला बसून कंटाळा आला, आता कामगिरी सांगा. तुम्हाला मुद्दाम ठेवून घेतलंय. तुम्ही आणि तुमच्या मावळ्यांनी उद्या शामियाना राखायचंय. दिवस उगवायच्या सऱ्यांनी आपापल्या जागा घ्यायच्या आणि खानाच्या माणसांच्या नजरेत एक माणूस येता कामा नये. खानाचा फडशा पडला की वर आलेला एक माणूस खाली जाता कामा नये. हिरोजी, तानाजी, येसाजी, तुम्ही शामियान्याच्या बाजूला झाडे आपल्या माणसाचं राहा. या प्रसंगी आमचं लक्ष एका खानावर नाही. नुसता खान गारात होऊन राज्य साधणार नाही. खानानं आणलेली अपार संपत्ती शामियाने बाडबिछाई शेकडो तपा हजारो घोडी उंट हत्ती सारं आपणाला हवं. त्यानंच आमचं राज्य संपन्न होणार. हातचं काही गमावू नका. राजांचा प्रत्येक शब्द मनात साठवला जात होता. राजाने विचारलं, आम्ही खानाला कसं भेटायला जाऊ? कृष्णाजी बंकर म्हणाला, राजा अंगाला शील करा. भेटीच्या अटीनुसार दोनच हत्यारबंद नेता येतील. आमच्याबरोबर कोणी यावं? सारं उतावीळ नजरेने राजांकडे पाहत होतं. राजा म्हणाला, तुम्ही प्रत्येकाला यावं असं वाटतं हे आम्ही ओळखतो, पण आम्ही आमची माणसं निवडली. कोण? मानकुजीने आधीर होऊन विचारलं. एक संभाजी कावजी खानाच्या ताकदीला तोड देणारा तेवढाच आम्हाला दिसतो. संभाजी छाती फुगली. राजे म्हणाले, संभाजी हुरळून जाऊ नका. ताकदीबरोबर आकलीची काम आहे. जे सांगन ते ध्यानी धरा. आणि दुसरा, राजाने सर्वांना नजर फिरवले. त्याने विचारलं, आमचा जीवा कुठं दिसत नाही? असल खालच्या सदर मानकोजी उतरला. त्याला बोलवा. जीवा महालाला. राजाने विचारलं, जीवा तू येशील आमच्याबरोबर मध्ये? साऱ्यां साऱ्यांच्या इतकेच जीवाला आश्चर्य वाटलं. आनंद म्हणाला, नशीब माझं थोर. जीवा तयारीन राहा, सकाळी सर्व सांगेन. राजांनी सर्वांना निरोप दिला. राजा झोपायला गेलं. समय शांत करायला मनोहरे गेले. तेव्हा राजा शांतपणे झोपी गेलं होतं. आपण ऐकत आहात शिवभारत. छत्रपती शिवरायांनी अफजलखान येतोय, स्वराज्यात आला, जावळीपर्यंत आला, पार प्रतापगडाच्या पायथ्यापर्यंत आला आणि नेमकी कोणकोणत्या प्रकारची तयारी केली हा संपूर्ण इतिहास मात्र आपणासमोर सादर करतोय. आपण वेळात वेळ काढून शिवभारत ऐका, आपल्या छत्रपतींचा इतिहास ऐका. जय भवानी, जय शिवराय.